नमस्कार, मी सचिन खुटवळकर. वार्ता गोव्याची मध्ये तुमचं स्वागत. आजच्या सगळ्या घडामोडी सविस्तरपणे जाणून घेणारच आहोत, पण सुरुवात करूया हेडलाईन्सने.
हेडलाईन्सचे प्रायोजक घरकुल मसाले.
घरकुल मसाले देई रोजच्या जेवणाला मायची चव. घरकुल मसाले.
घरकुल मसाले.
अठरा आणि एकोणीस ऑक्टोबरला goa विधानसभेचं दोन दिवसाचं अधिवेशन. राज्यपाल पी श्रीधरन यांनी जारी केला आदेश. भूमिपुत्र विधेयकातील दुरुस्त्यांबाबत उत्सुकता. रविवारपासून सरकार तुमच्या दारी उपक्रम. सरकारी योजना आणि सर्व दाखले मिळणार एकाच ठिकाणी. कोलवाळच्या श्रीराम विद्या मंदिरातून प्रारंभ, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्वच्छ घर स्वच्छ गाव मोहिमेस सुरुवात. लाटंबार्से ग्रामपंचायतीत विशेष कार्यक्रमाचं आयोजन. साळगाव कचरा प्रक्रिया प्रकल्पाच्या धर्तीवर कुडचिरेतही प्रकल्प, मुख्यमंत्र्यांची घोषणा. मोपा विमानतळाच्या प्रवेशद्वारावर बिबट्या दिसल्यानं खळबळ. पाच महिन्यांच्या अंतरानं पुन्हा बिबट्याचं दर्शन झाल्यानं स्थानिकात घबराट. भर रस्त्यातील बिबट्या मोबाईलमध्ये कैद. आणि राज्यात कोविडचा आणखी एक बळी. चोवीस तासात एकशे आठ नवे रुग्ण, सक्रिय रुग्णसंख्या सातशे एकतीस. एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. goa विधानसभेचं दोन दिवसीय अधिवेशन होणार आहे. ऑक्टोबर महिन्यात दोन दिवस अधिवेशन घेतलं जाणार आहे. अठरा आणि एकोणीस ऑक्टोबर रोजी goa विधानसभेचं दोन दिवसांचं अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनात महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकीच्या पूर्वी होणाऱ्या या अधिवेशनाकडे संपूर्ण राज्याची नजर असणार आहे. अठरा ऑक्टोबरला या अधिवेशनाची सुरुवात होईल तर एकोणीस ऑक्टोबरला शेवट होईल. या दोन दिवसांच्या अधिवेशनाच्या काळात नेमकं काय काय कामकाज होतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण राज्यातील चाळीसही आमदारांच्या दृष्टीनं हे अधिवेशन महत्त्वाचं ठरणार आहे. आपापल्या मतदारसंघातील लोकांबाबत आपण किती जागरूक आहोत हे सांगण्याची धडपड या दोन दिवसीय अधिवेशनात पाहायला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान मागच्या वेळेप्रमाणेच यावेळचं अधिवेशनही रात्री उशिरापर्यंत चालू राहण्याची शक्यता आहे. goa विधानसभेचा कार्यकाळ फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये संपुष्टात येतो. त्याआधीचं हे अधिवेशन कदाचित शेवटचं अधिवेशनही ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत गोवन वार्ता लाईव्हचे संपादक किशोर नाईक गावकर यांच्याकडून. किशोर सर, काय सांगाल, कशा प्रकारे या दोन दिवसीय अधिवेशनाकडे सगळ्यांनी पाहायला हवं?
goa विधानसभेचं अठरा आणि एकोणीस ऑक्टोबर रोजी दोन दिवसांचं अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे.
सध्या आगामी विधानसभा निवडणुका हा या फेब्रुवारी महिन्यात होणार आहेत आणि त्या अनुषंगाने या दोन दिवसांच्या अधिवेशनाला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. एक अटकळ अशी होती की या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा विधानसभा अधिवेशन होणार नाही, परंतु सरकारनं दोन दिवसांचं अधिवेशन घेण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्यामागे नेमकं सरकारचं उद्दिष्ट किंवा हेतू काय हा खरा प्रश्न आहे. कारण सध्या निवडणुकीचं वातावरण तापू लागलंय, त्यामुळे विरोधकांना एक आयतीच संधी या अधिवेशनाच्या निमित्तानं मिळणार आहे सरकारवरती टीका करण्याची. परंतु सरकारच्या मनात निश्चितच काहीतरी कार्यक्रम असणार जेणेकरून तो कार्यक्रम या विधानसभा अधिवेशनाच्या पटलावर ठेवून त्या कार्यक्रमाचं प्रमोशन किंवा त्या कार्यक्रमाचा विषय त्यापुढे लोकांपर्यंत नेण्याचा काहीतरी एक प्रोग्रॅम, नियोजित कार्यक्रम हा सरकारचा असू शकतो. भूमिपुत्र विधेयकाच्या बाबतीतही तशी एक परिस्थिती निर्माण झाली होती. गेल्या वेळेला भूमिपुत्र विधेयक सरकारनं विधानसभेत मांडलं, मंजूर केलं, परंतु त्यानंतर लोकांकडनं सूचना मागवल्या आहेत आणि या सूचनानंतर पुन्हा एकदा फायनल त्याचा ड्राफ्ट तयार करून ते दुरुस्ती करून ते विधेयकही लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न हा सरकारकडून केला जाऊ शकतो. परंतु ऑक्टोबर महिन्यात म्हणजे विधानसभा अधिवेशनाच्या तीन महिन्यापूर्वीच आपण म्हण-, म्हणू दोन दिवसांचं अधिवेशन घेणं ही खरोखरच एक रिस्क अशा पद्धतीची सरकार घेत आहे. परंतु सरकार या दृष्टिकोनातनं पूर्णपणे विचारांती एक त्यांचं नियोजित काहीतरी रणनीती असणारच आहे आणि त्या रणनीतीच्या माध्यमानेच हे अधिवेशन घेतलं जात असेल आणि या अधिवेशनात काही महत्त्वाच्या विषयावरती चर्चा होणं अपेक्षित आहे. त्यामुळे हे दोन दिवसांचं अधिवेशन जे आहे ते वादळी ठरणार आहे. त्यामुळे त्या वादळी अधिवेशनाचा फायदा हा विरोधकांना होतो की सरकारला होतो हे आपल्याला कालांतरानं दिसून येईल.
सरकारच्या विविध योजना आणि दाखल्यांसाठी आता खेपा माराव्या लागणार नाहीत. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सरकार तुमच्या दारी या उपक्रमाची शुक्रवारी घोषणा केली. रविवारी एकोणीस सप्टेंबरपासून हा उपक्रम सुरू होत असून कोलवाळाच्या श्रीराम विद्या मंदिरात पहिला कार्यक्रम होईल.
ज्या पद्दतीत हांवें फाटल्या बजेटाक उतर दिल्लें गोंयच्या लोकांक, गोंयच्या जनतेक, खऱ्या अर्थात goa एट रेट सिक्स्टी गोंयच्या साठाव्या मुक्तीच्या वर्सा आमी खऱ्या अर्थान सरकार तुमच्या दारा कडेन घेवन येतले, प्रशासन तुमच्या दारा कडेन घेवन येतले. ही येवजण, ही कार्यावळ आमी येता ते एकुणीस तारखेच्यान आमी खऱ्या अर्थात सुरवात करता. म्हाका सांगता आसतना खूब खोस भोगता की सरकार आपल्या दारी हो कार्यक्रम येता ते एकुणीस तारखे दीस पयलो कार्यक्रम आमी म्हणजे बार्देश तालुक्यांतल्या थिवी ह्या मतदारसंघात श्रीराम विद्या मंदिर कोलवाळ हांगासर सुरवात करता. म्हज्या बरोबर थिवीचे आमदार बाब निळकंठ हळर्णकर हे हांगासर उपस्थित आसात. ह्या कार्यावळीत प्रामुख्यान आमी म्हटल्यार की लोकांचे विविध प्रश्न आसात, लोकांच्यो विविध समस्या आसा. बरेचशे फावटी एक एकदां सर सरकारच्या वेगवेगळ्या ऑफिसरांनी त्यो फास्ट ट्रॅक जावन सॉल्व जायना, ताज्या खातीर मागीर ह्यो प्रॉब्लेम सॉल्व करपा खातीर पुराय एका दीस हे पुराय सगळें प्रशासन हें त्या जाग्यार एवेलेबल आसतलें. समेस्त त्या परिसरांतल्या सगळ्या लोकांनी सरकार आपल्या दारी ह्या कार्यक्रमाचो फायदो घेवपा खातीर तेंचे वेगवेगळे प्रॉब्लेम सॉल्व करपा खातीर वेगवेगळ्या डिपार्टमेंटा खातीर आसतले. मागीर जावं ती रेजिडन्स सर्टिफिकेट, रेशन कार्डाचो इश्यू, इलेक्ट्रिसिटी इलेक्शन कार्ड आसतले, इन्कम सर्टिफिकेट आसतले, गृह आधार आसतले, डीएसएसवाय आसतले, सोशल वेलफेअरच्यो स्किम्स आसतल्यो, इलेक्ट्रिसिटी कनेक्शनाचो विशय आसतलो, वॉटर कनेक्शनाचो विशय आसतलो, टॉयलेटीचो विशय आसतलो, म्युटेशन पार्टिशनचे विशय आसतले, एग्रीकल्चर किसान कार्डाचो विशय आसतलो, किसान क्रेडीट कार्डाचो विशय आसतलो, वेलफेअर स्किमीचो विशय आसतलो, सीडीपीओ रिलेटेड वेलफेअर स्किमीचो इश्यू आसतलो. आमी म्हणटा की गृह उद्योग आसतले किंवा तांकां ईडीसीच्या रिलेटेड स्वयंरोजगार सुरू करण्या संदर्भातलो इश्यू आसतलो किंवा स्टार्टअप स्किमीच्या मार्गदर्शनाची गरज आसतली, वेटरनरी डिपार्टमेंटाचे इश्यू आसतले किंवा बँक्स ह्या हातूंतल्यान आमकां हे सगळे इश्यूज रिजॉल्व करपा खातीर जनतेचो प्रत्येक इश्यू हो सोडोवपा खातीर हांव समेस्त सगळ्या लोकांक मागता की अठरा तारखे दीस तांच्यांनी प्रायर रजिस्ट्रेशन करचेच, बट ते दिसा सकाळी फुडें थंयसर येवन आपलो रजिस्ट्रेशनचो फॉर्म भरचो. हाज्या व्यतिरिक्त आमी health department, director of health services आनी goa मेडिकल कॉलेज म्हणजे जाका आमी म्हणटले की health for all, vision for all ह्याय सारकिले कार्यक्रम परत एकदा लोकां मदीं घेवन वयतले. ताची सुरवात आमी हाच्या वांगडाच करता. म्हणून तर ह्या एकाच दिसा आमी एके वाटेंतल्यान प्रशासकीय कामकाज, दुसरे वाटेंतल्यान आरोग्याच्यो तक्रारी ह्यो सगळ्यो सोडोवपा खातीर म्हणजे आमचे हेल्थ डिपार्टमेंटचे सगळे डॉक्टर्स हे speciality doctors, super speciality doctors जावं ते goa मेडिकल कॉलेजींतले किंवा जावं ते डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्विसीसांतले त्या ठिकाणी अवेलेबल आसतले. त्या खातीर सगळ्या लोकांनी सरकार आपल्या दारी ह्या कार्यक्रमाचो पुराय फायदो घेवचो. एकोणीस तारखे दीस सकाळी धा वरांचेर ह्या कार्यक्रमाची सुरवात जातली श्रीराम विद्या मंदिर हांगासर. सांजचे पांच पर्यंत आमी सगळ्या लोकांच्या सगळ्या वेगळी वेगळी कामां करपा खातीर निव्वळ हांव उक्तावणाक हजर आसतलोच न्ही, दनपार पर्यंत वेगवेगळे पंच सरपंच हांचे वेगवेगळी कामां एडमिनिस्ट्रेटीव लेवलाचेर जी पेंडिंग्स आसा ती सॉल्व करपा खातीर पंच सरपंच आनी आमची वेगवेगळी डिपार्टमेंट्स हांचीय मिटींग घेतलो, तांचेय प्रॉब्लेम रिजॉल्व जातले. ताज्या फुडें वचून स्वयंपूर्ण मित्र आसात हांचेय बी वेगवेगळे कार्यक्रम ते जे जाग्यार करतात ते लोकां खातीर कशा पद्दतीन अजुनूय फुडें वचूं शकता ते कार्यक्रम फुडें व्हरपा खातीर स्वयंपूर्ण मित्र आनी बाकीचे ऑफिसर्स हांच्याय बरोबर मिटींग जातली. टप्प्या टप्प्यान गोंयांतल्या सगळ्या तालुक्यांनी हे कार्यक्रम आमकां करपाचे आसा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छ घर स्वच्छ गाव या मोहिमेची सुरुवात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. यानिमित्त डिचोली तालुक्यातील लाटंबार्से ग्रामपंचायतीत विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. साळगाव इथला कचरा प्रक्रिया प्रकल्प आशिया खंडातील सर्वात मोठा प्रकल्प असून असाच आणखी एक प्रकल्प येत्या नोव्हेंबरमध्ये कुडचिरे गावात उभारण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली.
Solid waste management plant at Saligao ज्याच्या प्लांटापासून, ज्या सॉलिड वेस्टापासून आमी मॅन्युअर म्हणजे खत तयार करता, ज्या प्लांटापासून आमी लायट तयार करता, इलेक्ट्रिसिटी तयार जाता. बऱ्याच जाणांक हो प्लांट अजुनूय खबर ना, म्हणून गोंयच्या जनतेक हांव सांगपाक सोदता की सालिगांव आशिल्लो आमचो सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटाचो प्लांट हो आशिया खंडांतलो एक नंबरचो प्लांट आसा. The same पद्दतीचो प्लांट आमी कुडचडे हांगासर दुसरो प्लांट आमी येता त्या डिसेंबर पर्यंत आमी तयार करपाक लागलेले आसा. We are very much concern about the environment. आमकां ह्या सैमाची चिंता आसा, आमकां फुडल्या पिळयेची चिंता आसा, आमकां फुडल्या जनरेशनाची चिंता आसा. आमी फक्त आतांच सरकार चलयना तर फुडल्या पंचवीस वर्सांनी म्हणजे खंयसरूच वेस्ट जावचें न्ही. आनी ज्या अर्थी सरकार जर जबाबदारी घेता आसत जाल्यार गोंयचे सुजाण नागरीक म्हणून ती प्रत्येकाची तीच जबाबदारी आसपाक जाय. हांव जर मुख्यमंत्री आसा जाल्यार त्या पदाचो लाभ घेवपा खातीर न्ही, हांव मुख्यमंत्री आसा जाल्यार म्हाज्या गोंयांतल्या प्रत्येक मनशाक प्रत्येक गोश्टीचो फायदो जावचो हाज्या खातीर हेज्या खातीर आसा. आनी ताकाच लागून हें काम एकट्या दुसऱ्याचें न्ही, हें काम फक्त मुख्यमंत्री, आमदार, सरपंच हे करूंक शकतले अशें न्ही, हें काम आमी सगळ्यांनी मेळून करपाक जाय. स्वच्छ भारत मिशन दोन हजार चवदात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पयले फावटी पंतप्रधान जाल्या उपरांत तांच्यांनी स्वता झाडू हातात घेवन रस्त्यार साफसफाई करपी ह्या देशांतले पयले पंतप्रधान आसात. तांच्यांनी स्वता पासून सुरवात केली आनी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत तांचो आदर्श घेवन स्वच्छ भारत मिशन हे पुराय देशभर सगळी कडेन सुरू जाली. ताका आमी क्लीन इंडिया मुवमेंट म्हणटा आनी त्या क्लीन इंडिया मुवमेंटांतल्यान एकाच दिसान देश स्वच्छ जावचो ना म्हणल्यार एक मुवमेंट सुरू जालो. जे मुवमेंट म्हणजे युवकांच्या पर्यंत, महिलांच्या पर्यंत, पॉलिटिशनाच्या पर्यंत, प्रत्येक जाणा पर्यंत हो मुवमेंट पावपाची गरज आशिल्ली. आनी त्याच पद्दतीचो हो क्लीन इंडिया मुवमेंट हो दोन हजार चवदांतल्यान आयज पर्यंत वेगवेगळ्या पद्दतीन सगळी कडेन सुरवात जाल्ली आसा. स्वच्छ भारत मिशन हे आज ई पी I India आनी डायरेक्टर ऑफ पंचायत हाज्या मार्फत पुराय गोंयांत सुरवात जाता. शंबर टक्के ज्या ज्या गव्हर्मेंट ऑफ इंडिया आनी फिफ्टीन फायनान्स कमिशन हाज्या फंडाच्या मार्फत आमी हो कार्यक्रम, आमी हे मिशन म्हणून सगळ्यांनी सुरवात करता. गोंयांतल्या समेस्त सगळ्या लोकांक, सगळे पंच सरपंच हांकां ई पी आयच्या बरोबर येवन आमी ग्रामीण भागात स्वच्छता करतले, आमी ओडीएफ फ्री गांव करतले.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चतुर्थीनंतर राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता वर्तवली जात होती. ती खरी ठरण्याचे संकेत मिळत आहेत. शनिवारपासून भाजप आणि काँग्रेसचे निवडणूक निरीक्षक गोव्यात असणार आहेत. या दौऱ्यादरम्यान राज्यातील राजकारण तापण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सत्ताधारी भाजप आणि काँग्रेसच्या निवडणूक निरीक्षकांचा एकाच वेळी goa दौरा होणार आहे. गोव्याचे प्रभारी म्हणून भाजपनं नुकतीच नेमणूक केलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे वीस सप्टेंबरला गोव्यात दाखल होणार आहेत. त्यांच्यासमवेत सहप्रभारी तथा केंद्रीय मंत्री किशन रेड्डी आणि दर्शना जरदोशही उपस्थित असणार आहेत. तर काँग्रेसचे वरिष्ठ निवडणूक निरीक्षक पी चिदंबरम अठरा रोजी तिसऱ्यांदा गोव्यात येत आहेत. त्यांच्यासोबत प्रभारी दिनेश रावही तीन दिवसांसाठी goa दौऱ्यावर आहेत. काँग्रेसने पी चिदंबरम यांच्याकडे वरिष्ठ निरीक्षक पद देऊन गोव्याच्या विधानसभा निवडणुकीत उतरवल्यानंतर प्रदेश काँग्रेसमध्ये उत्साह पसरला आहे. पक्षाचे सर्वच नेते पुन्हा एकदा नव्या दमानं कामाला लागलेत. प्रदेश काँग्रेसमध्ये या घडामोडी घडत असताना भाजपमध्ये मात्र काही अंशी शांतता पसरली होती. मात्र गोव्याशेजारील महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान विरोधी पक्षनेते आणि बिहार निवडणुकीत प्रभारी म्हणून भाजपला यश मिळवून दिलेल्या देवेंद्र फडणवीस यांची भाजपनं गोव्याच्या प्रभारीपदी नेमणूक करून काँग्रेसवर मात करण्याचा प्रयत्न केला. नियुक्तीनंतर फडणवीस पहिल्यांदाच गोव्यात येणार आहेत. प्रदेश भाजपच्या कोअर समितीची बैठक घेऊन ते निवडणुकीची पुढील रणनीती आखणार आहेत. निवडणूक जवळ येत असताना भाजपमधील अंतर्गत कलह वाढत चाललाय. काही मंत्री पक्षावर नाराज असून पुढील निवडणूक ते इतर पक्षांच्या उमेदवारीवर लढवण्याचा विचार करतायत. काही विद्यमान आमदारांचे पत्ते कट होण्याची शक्यता आहे, तर काँग्रेसमधून आलेल्या नेत्यामुळे अनेक भाजप निष्ठावंतांना उमेदवारीपासून दूर ठेवण्यात येण्याची शक्यता आहे. पुढील काळात या घडामोडी घडत असताना पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांना एकत्र आणून निवडणुकीला सामोरं जाण्याची मोठी कसरत फडणवीस यांना प्रभारी म्हणून करावी लागणार आहे. त्यामुळे पुढील काळात त्यांचा गोव्यातील मुक्कामही वाढेल अशी माहिती भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी दिली. दरम्यान चिदंबरम यांनी मागील दौऱ्यावेळीच काँग्रेस नेत्यांना चाळीसही मतदारसंघात तयारी करण्याचं फरमान सोडलं होतं. त्यामुळे काँग्रेसची तूर्त इतर पक्षांसोबत युती होणार नाही हे स्पष्ट झालंय. चिदंबरम आणि प्रभारी दिनेश राव येत्या शनिवारपासून तीन दिवस गोव्यात असणार आहेत. या कालावधीत ते उत्तर गोव्यातील कुंभारजुवे आणि सांताक्रूज तर दक्षिण गोव्यातील केपे आणि वास्को इथल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठका घेणार आहेत. याशिवाय निवडणुकीसंदर्भात स्थापन केलेल्या सर्वच समित्यांचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांशीही चर्चा करणार आहेत. आणि आता एक चांगली बातमी. कदंब बस कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक केलं जात आहे. बसमध्ये पर्स विसरलेल्या महिलेला तिची पर्स मिळवून दिल्यानं कदंबाचे दोन कर्मचारी कौतुकास पात्र ठरलेत. पणजी मडगाव बसमधून प्रवास करणारी एक महिला आपली पर्स बसमध्ये विसरली. या पर्समध्ये मौल्यवान सोन्याचे दागिने आणि काही रोख रक्कमही होती. मडगावला उतरताना पर्स न घेताच एक महिला खाली उतरली. त्यानंतर जेव्हा तिला ही गोष्ट लक्षात आली तोपर्यंत बस पुन्हा मडगावहून पणजीच्या दिशेनं निघाली होती. बसमध्ये पर्स विसरणाऱ्या या महिलेचं नाव आहे सुनीता शिरोडकर. सुनीता या शिरदोण इथल्या असून गणेशोत्सवाच्या काळात ही घटना घडली. दरम्यान सुनीता यांनी नंतर पर्सची शोधाशोध सुरू केली.
अखेर बस चालक राजेश उसपकर आणि वाहक मंगेश नाईक यांनी त्या महिलेची ओळख पटवून तिची पर्स परत केली. त्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल कदंबा महामंडळानं त्यांचं कौतुक केलंय. Bureau report, Goan Varta live. Mopa विमानतळाच्या प्रवेशद्वारावरच बिबट्या दिसून आला. एका कार चालकानं मोबाईलच्या कॅमेऱ्यातून बिबट्याचा व्हिडिओ शूट केलाय. या निमित्तानं मोपातील वृक्षतोड आणि जैवविविधतेचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित झालाय. मोपा विमानतळासाठी मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल करण्यात आली. त्यामुळे इथल्या जैवविविधतेवर संकट ओढावलं. गवे, डुक्कर, साळींदर, मोर अशा हजारो पशुपक्ष्यांचा नैसर्गिक अधिवास धोक्यात आला. त्यामुळे हे प्राणी मानवी वस्तीत शिरू लागले. बिबट्यांचंही दर्शन मोपा भागात अनेक वेळा घडलं. रात्री मोपा विमानतळाच्या प्रवेशद्वारावर बिबट्या दिसून आला. इथल्या रस्त्यावरून एक कार चालक जात होता. कारच्या हेडलाईटच्या प्रकाशात बिबट्या दिसताच त्यानं कार थांबवली. एका दगडी भिंतीवर बिबट्या निवांत बसला होता. कार पाहून तो पळून न जाता तिथंच बसून राहिला. कार चालकानं खबरदारी घेत गाडीच्या काचा लावून घेतल्या आणि मोबाईलमध्ये बिबट्याची छबी कैद केली. बराच काळ बिबट्या त्याच ठिकाणी बसून होता. पाच महिन्यांपूर्वी याच भागात बिबट्या रात्रीच्या वेळी दिसला होता. आता पुन्हा एकदा बिबट्या दिसल्यामुळे नागरिकातून भीती व्यक्त करण्यात येते. विशेषतः रात्रीच्या वेळी या रस्त्यावरून जाणाऱ्यांना बिबट्यापासून धोका आहे. त्यामुळे वन खात्यानं याची दखल घेऊन उपाययोजना करावी अशी मागणी वाहन चालकातून होते. Bureau report, Goan Varta live. सत्तरीत स्थानिकांशी झालेल्या शाब्दिक चकमकीदरम्यान हवेत गोळीबार केल्याचा आरोप असलेले रेंज फॉरेस्ट ऑफिसर म्हणजेच आर एफ ओ नारायण प्रभुदेसाई सध्या बदली सत्राला सामोरे जात आहेत. गेल्या पन्नास दिवसात बदलीचे तीन आदेश त्यांना देण्यात आलेत. त्यामुळे राज्यातील वन अधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढत चालली.
R F O Narayan Prabhudesai यांचा सत्तरीतील बंदीरवाडा सावर्डे इथल्या स्थानिकांशी मे महिन्यात वाद झाला. स्थानिक आक्रमक झाल्यामुळे प्रभुदेसाई यांनी स्वसंरक्षणार्थ हवेत गोळीबार केला. याबाबत सत्तरीत प्रचंड संतापाचं वातावरण पसरल्यानं प्रभुदेसाई यांची बदली करण्यात आली. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा त्यांना बदली आदेश मिळाला. आता तिसऱ्यांदा बदली झाल्यानं प्रभुदेसाई तणावाखाली आलेत. प्रभुदेसाई यांच्यासह इतर पाच आर एफ ओंच्या बदलीचे आदेश तेरा जुलै रोजी जारी करण्यात आले होते. प्रभुदेसाई यांची म्हादई वन्यजीव अभयारण्यातून कांपाल वनक्षेत्रात बदली करण्यात आली होती. मात्र बदलीचा आदेश स्थगित ठेवण्याचा आणखी एक आदेश सव्वीस ऑगस्ट रोजी जारी करण्यात आला होता. त्यानंतर एक सप्टेंबर रोजी प्रभुदेसाई यांची म्हादई वन्यजीव क्षेत्रातून कुळे वन्यजीव क्षेत्रात बदली करण्याचा आदेश जारी करण्यात आला. अशा प्रकारची बदली म्हणजे जंगलाच्या संरक्षणासाठी जीव धोक्यात घालून आपलं कर्तव्य बजावणाऱ्या प्रामाणिक अधिकाऱ्यांचा छळ करण्यासारखं आहे. जर विभागानं आमचं संरक्षण केलं नाही तर कोणतीही भीती न बाळगता आम्ही आमचं कर्तव्य कसं बजावणार, असा प्रश्न एका वन अधिकाऱ्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर केला आहे. All Goa forest executive employees असोसिएशनचे अध्यक्ष प्रणय नाईक म्हणाले की वन्यजीव अभयारण्यातील विशेषतः म्हादई वन्यजीव अभयारण्यातील आर एफ ओंची गेल्या दोन वर्षापासून दर सहा महिन्यांनी बदली होते. वन विभागानं अधिकाऱ्यांच्या बदली संदर्भात काही मार्गदर्शक तत्व निश्चित करावीत. राजकारणी आणि स्थानिक प्रसारमाध्यमही वन कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्या स्थानिकांबद्दल अधिक सहानुभूती दाखवतात आणि वन अधिकाऱ्यांना नेहमीच बळीचा बकरा बनवलं जातं, अशी खंत नाईक यांनी व्यक्त केली. Bureau report, Goan Varta live. गोव्यात विजेचा खेळखंडोबा काही नवीन नाही. दरम्यान चतुर्थीच्या काळातही विजेचा प्रश्न उद्भवल्यानं नेत्रावळीतील एका महिलेनं संताप व्यक्त केला आहे. कोण आहे ही महिला आणि त्यांनी काय म्हटलंय, तुम्हीच ऐका.
नाजाल्यार आमगे देवळा कडेन आसूं नाजाल्यार खंय घरां आसूं कितें आसूं जाल्यार दीस रात दिसा चार पाट लायट वयतली, धा पाट पूण लायट वयतली. लायट वचत रावता. लायट म्हणून ना आमकां हांगा केन्ना.
सार्वजनीक गणपतीचें विसर्जन जाल्लें आसा, लायटीचो प्रश्न वेगळो उरलो.
हय,
देवा आत्ताच गणेशराया लायट गेली.
आतां जाल्यार मुगो लायट गेली, लायट गेली. आमगे गणपती देंवयता आसतना उदकान लायट गेली.
देवा देवा सांगली ना की लायट तरी नेत्रावळी गांवांनी उरूं म्हणून सारकी.
देवा सांगले आमी सगळे, देवा सांगले म्हणून मनशान करूं जाय न्हू ती.
हा,
देव कितें करतले, लायट दितले मनशान दिवप लायट.
मनशांनी करपाक. ओके, मनशांनी.
आज लायट वचना खंयच्या आनी कितें आसा जालें तें वचना अशें म्हणून सांगपाक सगळे लायट वचना वचत म्हणून.
भास्कराकच.
चवथ कशी सेलिब्रेशन जाली? सार्वजनिक बरी जाली.
तो सगळी बरी जाली आमगेली, बरी जाली.
कितें मागलें कितें गणपती कडेन?
आमी देवा कडेन मागला हेज्या बरें आतां फुडल्या वर्सा ह्या सगळे करुणा बिरुणा सगळो वयचो आनी सगळे भुरगे आमगे उमेद हेज्या चड करून दिवची म्हणून मागला.
हा हा, अशें मागला.
हय,
ओके. लायट चड फाटी गेल्ली, आतां लायटीचेर कोणा दोश कोणा दिता?
लायट बाट खूब फाटगे वयता लायट. दोश कोणाक?
कोणा दिवपाचो?
लायटकारांक.
लायटीकाराक.
आनी कोणाक दिवपाचो? देवाक. देव लायट दिता.
ओके. नाव कितें तुजें?
रिताई साळगांवकार.
प्रिताई साळगांवकर.
सरकारी नोकरीची जाहिरात आली की नोकरी मिळवण्यासाठी झुंबड उडते. गृह खात्यानं दोनशे शहाण्णव पदांसाठी जाहिरात दिली. या पदांसाठी तब्बल दहा हजारहून अधिक अर्ज आलेत. पाहुयात सविस्तर वृत्त. goa पोलीस खात्यात तीन वर्षांसाठी हंगामी तत्वावर दोनशे शहाण्णव जागांसाठी नोकर भरती केली जाणार आहे. त्यासाठी पुरुष आणि महिला उमेदवारांकडून सुमारे दहा हजार तीनशे चार अर्ज दाखल झालेत. ही भरती बुधवारी बावीस सप्टेंबरपासून सकाळी नऊ वाजता सुरू होणार आहे. पुरुषांसाठी ही शारीरिक चाचणी चार ठिकाणी तर महिलांची चाचणी आल्तिनो पणजी इथल्या goa राखीव पोलीस दल कार्यालयात घेण्यात येणार आहे. होमगार्ड पदासाठी अर्ज केलेल्यांना शारीरिक चाचणीसाठी उपस्थित राहण्याची कॉल लेटर्स पाठवण्यात आले. ज्यांना ती मिळाली नसतील त्यांनी उमेदवारी अर्जाच्या क्रमवारीनुसार येताना पासपोर्ट आकाराचं छायाचित्र घेऊन उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान पोलीस खात्यातील कॉन्स्टेबल पदासाठीच्या शारीरिक चाचणीसाठी काही कारणास्तव जे उमेदवार उपस्थित राहू शकले नाहीत त्यांना शेवटची संधी देण्यात आली. जे कोणी चाचणीसाठी आले नाहीत त्यांनी सोमवारी वीस सप्टेंबरला आल्तिनो पणजी इथल्या goa पोलीस राखीव दलाच्या डेप्युटी कमांडंट होमगार्ड कार्यालयात उपस्थित राहावं. ज्यांना वैद्यकीय परीक्षा किंवा इतर निकडीच्या प्रसंगामुळे येता आलं नाही त्यांनी लेखी विनंती अर्ज येताना घेऊन यावं असं आवाहन पोलीस खात्यातर्फे करण्यात आलं आहे. Bureau report, Goan Varta live. आता एक चांगली बातमी. गणेश चतुर्थी उत्साहात साजरी होते, पण गणेश विसर्जनानंतर निर्माल्याचं काय करायचं हा खरा प्रश्न असतो. मुरगाव पालिकेचे माजी नगरसेवक कृष्णा उर्फ दाजी साळकर यांच्या पुढाकारानं वास्कोत हा प्रश्न सोडवण्यात आला आहे. गेली दहा वर्ष निर्माल्य गोळा करण्याचा उपक्रम ते राबवत आहेत. यावेळी वास्कोत तब्बल दोन हजार चारशे किलो निर्माल्य गोळा करण्यात आलं आहे.
गणेश विसर्जनाक हांगा येयले. हेज्या पयलीं पांच दिसाच्या येयल्ले आनी देड दिसाचे येयल्ले. आयज जेन्ना आमी बिचाचेर, बायणा बिचाचेर जावं वाड्या लेकाचेर वयता, एक वातावरण आनी थंयसरलें जें नितळ उदक पळोवन आमकां खूब खोशी भोगता. कित्याक आयज जेन्ना आमी गणपतीचें विसर्जन करता तेन्ना हे गणपती वांगडा आमी पर्यावरणाचो खंय तरी एक राखपा खातीर एक हे उचललेलें पावल म्हणपा जाता. हांव सगळ्यान पयलीं आभार मानता आमचे वास्कोचे पयलींचे एक्स कावन्सिलर दाजी साळकार यांच्यांनी की तेंच्यांनी हे इनिशिएटीव घेतले आनी हे इनिशिएटीव आयज इतके पॉप्युलर आहा की देड दिसा परस आमकां पांच दिसांक भुरगे हांगा चड आसले, पांच दिसां परस आयज सात दिसांक भुरगे चड आसलेले. ह्यो जो इनिशिएटीव आहा ह्यो इतको इको फ्रेंडली आहा. हे जे आमी आयज निर्मल्य कलेक्ट करता ते खंय तरी ते हांगसरल्यान एम एस एम एसान एक जागो आहा थंय वर्मी कंपोस्ट जातले आनी ते बॅक टू नेचर येतले. सो ह्यो एक बरो इनिशिएटीव आहा, म्हटल्यार आमी नेचराक आमच्या पासून कितें तरी एक परते दिता. ह्यो कॉन्सेप्ट मुरगांवानूच न्हू तर वर्ल्ड म्हटल्यार गोंयभर इंडियाभर सगळ्या कडेन चालू जावपा जाय. हांव आभार व्हडलो आभार मानता दाजी साळकाराचो की तेणी हे इनिशिएटीव घेतले. इनिशिएटीव घेवकूच ना तर ते एक्झिक्युटूय केले. आयज आमी दुसरे दिसा तुमी मुद्दम फाल्यां येवन पळया, ही बीच इतकी क्लीन आसली, ही हेज्या पयलीं अशें केन्ना जायनासलें. आयज आमकां खूब बरें दिसता की वास्कोन असले बरे बरे गोश्टी जाता.
गेले देड दीस, पांच दीस आनी आज सातवो दीस, हे तिनूय दिसा आमचें निर्माल्य कलेक्शन तिनूय कडेन स्पॉटार म्हणजे बायणा बीच, खारीवाड्यार आनी वाडे लेका कडेन चालू आशिल्लें. आनी तिनूय दिसा आमकां तीस ते चाळीस बॅगां ऑन एन एवरेज, म्हणजे दिसाक चाळीस इंटू म्हणजे आठशे किलो, आठशे आठशे म्हणजे दोन हजार किलो वयर आमकां आज फुलां आमी जाका निर्माल्य म्हणटा ते आज आमकां मेळिल्लें आसा. हाजें सगळें श्रेय म्हाका दिसता मुरगांवकारांक वता, वास्कोकार सगळ्यांक, सगळ्यांनी मेळून आमकां मागनासतना तांणी निर्माल्य हाडून दिल्या आनी तांणी प्रत्येक जाणान आपलो वांटो घाला. म्हणजे खंय तरी आमचें पर्यावरण राखपा खातीर, आमचे नदयो, दर्ये आनी तळी राखपा खातीर सगळे मुरगांवकारान सपोर्ट दिला. हांव तांच्या खातीर देव बरें करूं म्हणटा. हांव मुद्दम आमच्या सगळ्या टिमीकूय देव बरें करूं म्हणटा की तिनूय दीस तिनूय स्पॉटार तांणी आमकां हेल्प केलो आनी सगळ्या कडेन अशें अशे तरेन वातावरण जालें की आज तुमी बिचार पळयत जाल्यार सगळें क्लीन असो बीच आसा. अशेंच पर्यावरण राखपा खातीर आमी सगळ्यांनी प्रयत्न करया आनी आमी राखया. मुद्दम देव बरें करूं म्हणटा ह्या भागाचे आमदार मिलिंद नायक आनी दाबोलेचे आमदार मॉविन गुदिन्हो सर, की आनी दोगूय जाणांनी आमकां भरपूर ह्या कामा खातीर सपोर्ट केलो.
सात दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन गुरुवारी पार पडलं. जड अंतःकरणानं यावेळी गणेश भक्तांनी बाप्पाला निरोप दिला. पाहूया त्याचीच काही खास दृश्य.
वार्ता गोव्याची मध्ये वेळ झाली आज इथंच थांबायची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा Goan Varta live. नातं गोव्याचं, देणं मराठीचं.